हॅलो, नमस्कार सर्वांना. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर Navratri चे दिवस सुरू आहे आणि त्यामुळे रात्री उशिरा झोपणं होतं आणि सकाळी उशिरा उठणं होतं. महेश ऑफिसला गेले आणि त्याच्यानंतर मग मी परत झोपले, तर उशिरा उठले, त्याच्यामुळे ब्रेकफास्ट जो आहे तो स्किप झाला. आणि आज हेवी ब्रेकफास्ट करायची इच्छा नव्हती, कारण म्हटलं लगेच स्वयंपाकाची वेळ होणार, म्हणून इथे सोहमशी मी बोलत होते. तर सोहमला म्हटलं की आपण ना फलाहार करूया आज. तर ॲपल होतं घरामध्ये छान ॲपल आणि हे ड्रॅगन फ्रूट वगैरे मी आणलेले होते. तर म्हटलं की चला त्यातलंच एक कट करूया. एक म्हणजे भरपूर नाही खाल्लं जात, तर अर्धं कट केलं ना तर त्यातलं अर्धं मी ठेवून देत होती. आणि इथे मी चेक करत होती. गेले काही दिवसांपासून ना ड्रॅगन फ्रूटचे सुद्धा असे व्हिडिओ यायला लागलेत बघा. म्हणजे जसं पेरू कट केल्यानंतर त्यामध्ये ना छोटे काय म्हणतात ते अळ्या दिसतात ना, तसं याच्यामध्ये पण असतात असं मी ऐकलेलं आहे. तर तेव्हापासून ना ड्रॅगन फ्रूट कट केल्यानंतर मी थोडं चेक करून घेते. आणि इथे मी सोहमशी थोडं मस्ती करत होते, कारण त्याला तर व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं. तर इथे मी ड्रॅगन फ्रूट आणि ॲपल कट करून घेतले आणि त्यानंतर निवांत बसून जरा फलाहार केला, म्हणजे आजचा हा ब्रेकफास्ट होता. तर नवरात्र उत्साहाचा दिवस तर असतो, पण रात्री जितकं जागरण होतं ना सकाळी तितकंच उशिरा उठलं जातं. आणि म्हणून मग काय होतं, दिवसभर कामं लवकर संपत नाही, रेंगाळल्यासारखं होतं. एक म्हणतात ना फ्रेशनेस, रोज जे रुटीन असतं आपलं ना त्या रुटीनमध्ये आपण सेट झालेलो असतो, पण थोडे दिवस इकडे तिकडे झाले, सणवार आले तर मग त्या दिवशी ना सगळंच आपलं रुटीन जे आहे ते बदलून जातं. म्हणजे सगळंच <laughs> कामं जी आहेत ना ती पटापट होत नाहीत असं मला तरी वाटतं. एक रोजचं ज्यांची मुलं शाळेत वगैरे जातात तर लवकर उठायचं, ब्रेकफास्ट रेडी करायचा, तर त्यानुसार आपलं रुटीन असतं. तर सध्या सोहमच्या याच्यामुळे माझं सगळं चेंज झालेलं. आज सोहमला स्कूलला जायचं नव्हतं, त्यामुळे मग मी निवांत जरा आरामातच उठले होते. चला एका ठिकाणी बसून निवांत मग मी ब्रेकफास्ट माझा कंप्लीट केला. आणि फळांचं तर चांगलंच आहे, त्यानिमित्ताने मी फळं खाते. खरं तर माझ्या घरात इतके फळं असतात ना, पण माहीत नाही काय, पण आधीपासूनच फळं खायचा खूप मला कंटाळा येतो. तर काही दिवसांपासून ना ब्रेकफास्ट खूप म्हणजे खूपच स्किप करते मी, आणि त्याचे परिणाम म्हणजे की मला खूप थकवा पण जाणवतो आहे आणि त्याचबरोबर शरीरामध्ये कसली आणि कसली कमीसुद्धा राहते. तर त्यामुळे महेशचा ओरडा तर रोज मला बसतोय, पण म्हटलं नाही आज आता आणलेले आहेत फळं तर रोज का होईना एक फळ तरी आपण खायलाच हवं.
त्यानंतर मग मी इथे देवपूजा करते. हो, बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा उशीर झालेला असेल आणि ब्रेकफास्ट म्हणजे नाही का भूक लागलेली असेल तर मी आधी ब्रेकफास्ट कंप्लीट करते आणि त्यानंतर पूजा करते. माझं असं काहीही नाही आहे की देवपूजा केल्यानंतरच खायला पाहिजे. बरेचसं लोकांचं असतं ते रूल्स वगैरे, तर मी ते काहीही कुठलंही असं मानत नाही. देवपूजा करणं महत्त्वाचं आहे. देवभक्तीचा आणि श्रद्धेचा भुकेला असतो तो. जेवण केल्यानंतर किंवा काही खाल्ल्यानंतरच तुम्ही पूजा करा असं मी तरी नाही करत, ही माझं रुटीन आहे. हां, सकाळी लवकर उठलेली असेल, देवपूजा लवकर झाली तर ती वेगळी गोष्ट आहे, पण जसं मी म्हटलं की उशिरा उठलं तर सगळं उशिरा होतं, तर त्यामुळे तर इथे छान माझी देवपूजा झालेली आहे. त्यानंतर मग उमरठ्याची पूजा. जाळू पोचा तर झालेला आहे, पण उमरठ्यावर हळदीचं लेपन केलेलं होतं, तर ते मी पोछाने त्या म्हणजे नेहमीचा जो आहे त्याच्याने पुसत नाही, वेगळ्या कापडाने ओलं पुसून घेते, थोडं बाहेरसुद्धा मी पुसून घेते. आणि नंतर मग रोजच्याचप्रमाणे उमरठ्याची पूजा, छोटीशी रांगोळी जी की मी काढते पण नंतर ती पुसली जाते, हो राहत नाही, कारण जे झाडू पोछावाले येतात बाहेरचे क्लिनिंगवाले ते सगळे पुसून टाकतात, तर तीसुद्धा राहत नाही. पण सवय झालेली आहे ना, त्यामुळे ते काही सुटत नाही. इथे मी लगेच स्वयंपाकाला लागलेली आहे. आता जसं म्हटलं की खूप उशीर झालेला होता, म्हटलं भाजीपोळी करायचा कंटाळा आला, म्हणून मग मी इथे सिंपल पद्धतीने टोमॅटो पुलाव करते. मला टोमॅटो पुलाव आवडतो, म्हणजे खूप जास्त भूक नसेल आणि झटपट करायचं असेल तर पटकन कुकरमध्ये टाकायचं, लवकर होतं, तर तेच मी इथे करते. आणि सोमसुद्धा रेडी झालेला होता. आता इथे Navratri ची शॉपिंग सुरुवातीलाच दाखवायला पाहिजे होतं, पण माझ्याने राहून गेलं, म्हणून ही क्लिप मी इथे ॲड करते आणि हे अशा पद्धतीने दाखवते, कारण मला कमेंट आली होती की ताई Navratri ची शॉपिंग नक्की दाखव, जे की मी दाखवायला विसरले होते खरंच, म्हणून मग मी हे असं दाखवते तुम्हाला आता. तर हा एक स्कर्ट मी घेतलेला होता बॉटल ग्रीन कलरचा आणि त्याच्यावरती असे मिरर लावलेले होते. यावरचे सगळे जे शॉर्ट व्हिडिओ आहे ते तुम्ही पाहिलेसुद्धा असतील, आता इंस्टाग्रामवर सुद्धा आणि यूट्यूबवर सुद्धा मी अपलोड केलेले आहे. तर ह्या स्कर्टवरती ना मी म्हणजे चनियावरती मी हे असं रेड कलरचं ब्लाऊज मॅचिंग घेतलेलं आहे, जे की मला नंतर साडीवर सुद्धा नेसता येईल. आणि याच्यावरतीच हा माझ्याकडे ऑलरेडी एक दुपट्टा होता रेड, तर तो याच्यावरती परफेक्टली मॅच झाला. आता हे घातल्यानंतर कसं दिसत होतं ते व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघणारच आहात. तर हे एक माझी पर्चेसिंग होती. सेकंड जो चनिया घेतलेला होता मी, तर तो सुद्धा हा असा घेतलेला होता, अजरका प्रिंट याला म्हणतात. आणि याच्यावरती ना खूप छान घेर होता आणि दुसरं म्हणजे की पूर्ण मिरर वर्क, म्हणजे जे काच असतात ना, काच लावलेले होते, त्याच्यामुळे हा हेवी होता थोडा.
पण दिसायला खूप सुंदर दिसतोय हा. पुढे तुम्ही अपकमिंग व्हिडिओमध्ये हे सुद्धा बघणारच आहात. आणि जसं की मी म्हटलं की यूट्यूबवरती शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. लाँग व्हिडिओ यायला थोडा उशीर झाला, पण शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला हे प्रॉपर दिसेल की कसं दिसत होतं. यावरती माझ्याकडचं जे ब्लॅक कलरचं ब्लाऊज होतं ते मी वेअर केलेलं होतं आणि त्यासोबत याच्यावरती एक दुपट्टासुद्धा मी मॅचिंग घेतलेला होता, तर तोसुद्धा मी येता इथे दाखवते तुम्हाला. तर हा असा दुपट्टा मी याच्यावरती मॅचिंग घेतलेला होता आणि आता तर खूप सुंदर दिसत होता घातल्यानंतर, कारण डार्क कलर आहे त्यामुळे ना थोडं छान उठून दिसत होतं. थर्ड माझी जी पर्चेसिंग होती ती होती ही रामा कलरचं अशी चनिया, तर हे सुद्धा घेतलेलं होतं मी आणि याचा घेर पण खूप सुंदर होता. याच्यावरती मी वेल्वेटचं ब्लाऊज घातलेलं होतं आणि एक क्रीम कलरचा जो दुपट्टा होता गोल्डन आणि क्रीम कलरचा, तर तो मी याच्यावरती वेअर केलेला होता. बरं, आता याची प्राईस तुम्ही विचारणार तर हे 600 700 या रेंजमध्ये मी घेतलेले होते. फक्त चनिया बरं का, ब्लाऊज वेगळं घेतलेलं आणि दुपट्टासुद्धा मी वेगळे घेतलेले होते. काही मैत्रिणींचे होते, जसं की हे ब्लाऊज तुम्ही बघत आहात, हे वर्षा माझी जी मैत्रीण आहे तिचं मी वेअर केलेलं होतं. आम्ही एकमेकींचं थोडं यावेळेला एकमेकींनी थोडं ॲडजस्ट करून घेतलं, म्हटलं सर्वांनीच सर्व काही शॉपिंग करायची गरज नाही आहे. सो हा दुपट्टासुद्धा समृद्धीचा होता जो मी याच्यावरती मिसमॅच करून घातलेला होता आणि खूप सुंदर याचा लूक येत होता. तर असे माझी Navratri ची शॉपिंग होती जे तुम्हाला बघायची होती, काही जणींना मला कमेंट आलेल्या, म्हणून मी आजच्या या व्हिडिओमध्ये ही क्लिप ॲड केलेली आहे. तुम्हाला सर्वांना माझी शॉपिंग आवडली का? खरं तर खूप उशीर झाला विचारायला, पण तरीसुद्धा विचारते, यातला कुठला चणिया तुम्हाला आवडलेला ते मला नक्कीच सांगा. त्यानंतर मग आता पुढच्या त्याच रुटीनमधले जे काही मध्ये मी व्लॉग शूट केलेले नव्हते, तर ते असे पद्धतीने मध्ये मध्ये जेव्हा मी गेलेली होती तर जे काही व्हिडिओ शूट झालेले होते, मैत्रिणींनी केलेले होते, ते मी या व्हिडिओमध्ये ॲड करते आहे. तर थर्ड डेला मी हा पॅरेट ग्रीन कलरचा काय म्हणतात अंगरखा टाईप हा थोडासा ड्रेस होता, तो मी वेअर केलेला होता. तर वर्षा आणि मी ह्या दोघींनी हा घातलेला होता. हा ड्रेससुद्धा वर्षाचाच होता. तिची खूप इच्छा होती की दोघींनी सेम घालावं म्हणून, तर तिने मला हा ड्रेस दिला होता घालण्यासाठी. तर अशी मैत्रीण आहे बघा, जीवाला जीव लावणारी <laughs> आणि खरंच खूप छान दिसत होतो आम्ही दोघीसुद्धा या ड्रेसमध्ये. आणि हे थोडंसं असं शूट केलेलं होतं की Navratri ची बघा लोकं किती छान सजून धजून मस्त तयार होऊन येतात.
आता मध्येच ही एक क्लिप मी ॲड केलेली आहे. आमच्या इकडचे जे MLA होते ते आलेले होते, तर त्यांचं स्वागत करण्याची जबाबदारी आमच्या FC मेंबरचे जे लेडीज होते त्यांच्याकडे होती. तर हे सौभाग्य मला मिळालं आणि खरंच खूप छान वाटलं ते सगळे आल्यानंतर.
तर आता मी रेडी झालेली आहे खाली जाण्यासाठी आणि आज मी मस्त असं ग्रीन कलरची चनिया चोली वेअर केलेली आहे आणि खूप छान असं त्याच्यावरती मॅचिंग असा छान हा सेट घातलेला आहे बघा, जो की मी ऑनलाईन परचेस केलेला आहे. तर अशी मी छान रेडी झालेली आहे बघा, पूर्ण लुक दाखवते एक मिनिट. आणि खूप मस्त अशी छान आज ना वरती असे केस बांधून घेतले, छान हेअरस्टाईल करून घेतली, कारण खूप गरम होतं. तर म्हटलं आज मी काय म्हणतात हेअरस्टाईल म्हणजे अशी ओपन नाही ठेवणार आहे, आज एक दिवस थोडीशी अशी डिफरंट काहीतरी हेअरस्टाईल करूया. तर असा माझा आजचा लुक आहे आणि छान वाटतं. हा green colour, bottle green colour आहे आणि त्याच्यावरती हे छान असं रेड कलरचं कॉन्ट्रास्ट मी ब्लाऊज घेतलेला आहे. तर ही अशी मी रेडी झाली आणि आता मी जाते खाली. आणि रोज मी विचार करते की काही ना काही रील शूट करणार, पण खरंच सांगते तयार होण्यातच इतका वेळ जातो की ते रील शूट करायला होतच नाही. आणि खाली गेल्यानंतर फोटो सेशन होतं आणि त्यानंतर मग खेळायला सुरुवात होते, तर त्यामध्ये लक्षातच राहत नाही. पण जमलं तर मी आज नक्कीच रील शूट करणार आहे.
आणि तुम्ही म्हणणार काहीच कळत नाही आहे की काय चाललेलं आहे, पण हो, हा सगळा व्हिडिओ जो आहे ना तो मर्ज आहे.
तर चला मग पुढचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू.
2 ते 3 दिवसांचा छोट्या छोट्या क्लिप्स मी मर्ज करून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवत आहे. तर मध्येच जे मी MLAचं दाखवलेलं होतं ते तेवढीच क्लिप माझ्याकडे होती म्हणून मी तेवढीच ॲड केलेली, कारण सोशल मीडियावरती या सगळ्या गोष्टी मला नाही आवडत शेअर करायला, पण ते तेवढंच केलेलं आहे. तर त्याच्यानंतर नेक्स्ट डेला, हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ होता बरं का. तर अशा पद्धतीने छान garba वगैरे मस्त नटून थटून सगळ्या जणी येत होतो आणि मस्त garba एन्जॉय करत होतो. तर जो मी तुम्हाला ग्रीन कलरचा सुरुवातीला दाखवला चनिया, तर तो अशा पद्धतीने हा गेटअप दिसत होतं माझं आणि खूप सुंदर वाटत होतं, म्हणजे असं उठून दिसत होतं, सर्वांनाच आवडलं आणि ब्लाऊज पण खूप छान दिसत होतं. तर छान अशी रेडी होऊन मस्त असा garba एन्जॉय केला. तर ज्या काही छोट्या छोट्या क्लिप्स मी ॲड केलेल्या आहे व्हिडिओमध्ये, I hope की तुम्हाला कन्फ्युजन झालेलं नसेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आधीचे व्हिडिओ पाहिलेले नसतील तर नक्कीच बघा. ही बघा, ही वर्षा माझी मैत्रीण <laughs> कसे बेधुंद होऊन आम्ही डान्स करत आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आधीचे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ इंस्टाग्रामवर जर तुम्ही मला फॉलो केलेलं नसेल तर pritisreallife याच ID आहे माझा इंस्टाग्रामवर, तिथेसुद्धा मला नक्की फॉलो करा. लवकरच आपली भेट होईल आणखी एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना टेक केअर अँड बाय.